हॅलो एव्हरीवन, कशा आहात सगळे? होप सगळे मजेत असाल. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे डीमार्ट शॉपिंग, जे महिनाभरचा किराणा मी कसा भरते किंवा सगळ्या गोष्टी कशा मॅनेज करते याच्याविषयी मी व्हिडिओ बनवला आहे. सो तुम्ही सगळ्यांनी कंटिन्यू पहा. आणि डीमार्टचा एक फायदा आहे की तुम्हाला सगळ्याच गोष्टी एकाच ठिकाणी भेटून जातात, त्याच्यामुळे डीमार्ट खरं तर परवडतं. काही गोष्टी परवडतात, काही गोष्टी नाही परवडत, कारण की काही गोष्टी महागसुद्धा भेटतात, काही गोष्टी स्वस्तसुद्धा भेटून जातात. पण जर तुमचा टाईम तुम्हाला वाचवायचा असेल तर तुम्ही डीमार्ट शॉपिंग नक्की करा, की जेणेकरून तुम्हाला सगळ्याच गोष्टी एकाच ठिकाणी भेटतील. आणि आम्ही दोघं गप्पा मारत मारत गाडीवरती डीमार्टविषयीच किती लोक रोजचे येत असतील याच विषयी आम्ही बोलत बोलत डीमार्टपर्यंत पोहोचून गेलो. कारण की संडेला तर फारच गर्दी राहते, रेग्युलर पण फार गर्दी असते, त्याच्यामुळं सगळेजण संडेलाच येणं प्रेफर करतात, त्या दिवशी ऑफ असतो त्याच्यामुळे. आणि शॉपिंगला सुरुवात झाली, जे मला काय पाहिजे होतं तर मी थोडं थोडं सगळं घेतलं, कारण मी दोघंच असतो त्यामुळे मला काय जास्त लागत नाही, म्हणजे क्वांटिटी फार कमी राहते. आणि जसं की मी तुम्हाला इथे एक आत्ता शेअर केलं आहे, जे फोटो तुम्ही पाहताय याच्याच विषयी मला तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही अशी कधी लिस्ट बनवा आणि त्या लिस्टनुसारच तुम्ही त्या सगळ्या गोष्टी घ्या घरून जातानाच. असं काही नाही की कागदावरती वगैरे तुम्ही लिहून न्यायची काही गरज नाही. आपल्या मोबाईलमध्येच हे ॲप्लिकेशन असतात, नोटपॅड म्हणून किंवा नोट म्हणून ॲप्लिकेशन असतं, त्याच्यामध्ये तुम्ही तुम्हाला ज्या ज्या गोष्टी घ्यायच्यात त्या घ्या. जेव्हा घेताल तेव्हा तिथं टिक करा, त्याला एक म्हणजे येलो कलरचं टिक येतं आणि तुम्ही जे गोष्ट घेतली की त्याला टिक करून ठेवा, मग तुम्हाला कळतं कुठली गोष्ट घेतली आपण, कुठली नाही घेतली, त्याला टिक होतं. त्यामुळे लगेच तुम्हाला त्या त्या गोष्टी कळून जातात की आपल्या ह्या ह्या गोष्टी घ्यायच्या राहिलेल्या आहेत. त्याच्यामुळं अशा गोष्टी आपण घेत राहतो की काहीच गरजेच्या नसतात, त्याच्यामुळं असं काही न्यायचं म्हणजे पावती असेल तुमच्याकडं किंवा जास्त करून सगळेजण मोबाईल तर यूज करतात, त्यामुळे मोबाईलमध्ये ह्या गोष्टी आहेतच आहे, नोटपॅड वगैरे, तर त्याच्यामध्ये तुम्ही सगळ्या गोष्टी काय काय घ्यायच्यात ते घ्या. आणि घेताना तेवढ्याच गोष्टी आपल्याकडून घेतल्या जातात. जर आपण नाही अशी नोट नेली किंवा असं काही घ्यायचं आपल्याला आपण लिहून नाही नेलं तर मग आपल्याला काय घ्यायचं आहे माहीत असतं, पण आपण नको त्या गोष्टी पण घेत राहतो. त्याच्यामुळे ज्या गोष्टी घ्यायच्यात त्या गोष्टी तुम्ही नोट करून न्या आणि तेवढ्याच गोष्टी घ्यायचा प्रयत्न करा, म्हणजे वायफट खर्च होत नाही. आमच्या दोघांचेसुद्धा घेऊन झाले आणि त्यांना मी विचारत होते किती बिल होतं आहे, तर ते सांगत होते 5-6 हजार होईल, पण एवढं काही बिल झालं नाही, 3,500-4 हजारच बिल झालं. आणि मस्तपैकी शॉपिंग केली आणि जे काय पूर्ण बॅगेत भरायचं होतं. हे मी स्वतःच करते. मला त्या मुलांवरती मुलींवरती अजिबात विश्वास नसतो, कारण की तेल वगैरे त्या कशाही टाकतात. सो मी तेलासाठी एक वेगळीच बॅग आणते आणि कारण की फुटले वगैरे तर सगळं सामान खराब होऊ नये म्हणून मग सगळ्या गोष्टी मी घेतल्या. घरी आल्यानंतर हे सगळं सोडून ठेवलं, तेल वगैरे काढून ठेवलं, साबण वगैरे, मॅगी, का तर वास लागतो साबणाचा. आणि नंतर मग मी ते लावून ठेवलं. आल्यावर फक्त सोडून ठेवलं सगळा बाजार आणि स्वयंपाकाची तयारी केली. मी चिकन बनवलेलं, रस्सा चिकन बनवलेलं आणि रोटी बनवलेली आणि त्यांना जेवायसुद्धा दिलं. पहिल्यांदा त्यांना सुरुवात केली, कारण की त्यांना खूप भूक लागली होती. आम्ही बाहेर खाल्लं होतं थोडंफार, पण तरी पण संडे चिकन म्हणलं की त्यांना लवकर भूक लागते. लवकर बनव तरी 9, 9:30 झालेच होते. मस्तपैकी दोघांनीसुद्धा खूप सारं एन्जॉय केलं. चिकन खूप सुंदर झालं होतं. तुम्हाला जर याची रेसिपी हवी असेल तर मला नक्की कमेंट करा तुम्ही. आणि रोटी मी मैद्याचीच बनवलेली, ते बोलले मैद्याची बनव, पण सोडा वगैरे काही यूज नव्हता केला. संध्याकाळी मस्तपैकी आईस्क्रीम खाऊन डे एंड झाला. Thank you so much.